नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये झणझणीत ठेचा बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी इथं आपण काय काय साहित्य घेतलेत बघूयात. तर इथं मी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत, 10 ते 12 तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही कमी तिखटवाल्यासुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर लसूण पाकळ्या घेतल्या आहेत अर्धी वाटीभर, एक कांदा लसणीचा घेतला होता मी, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत बारीक कट करून, थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत एक वाटीभर आणि मीठ चवीनुसार आणि साखर ऑप्शनल आहे तुम्हाला जर, कारण कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ घालायचं आणि कुठल्याही तिखट पदार्थात थोडीशी साखर घालायची, मग त्याचं जर तिखट आणि गोडाचा बॅलन्स हा बरोबर राहतो. तर लगेच आपण ठेचा बनवायला घेऊया. ठेचा बनवण्यासाठी इथं मी तवा गरम करायला ठेवला आहे. पहिल्यांदा आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजताना आधी आपल्याला तेल टाकायचं नाही, नाहीतर मग मिरच्यांचा ठसका लागतो. सुक्याच आपल्याला भाजून घ्यायच्या. अगदी 2 मिनटं लागतात मिरच्या भाजायला. छान अशा भाजून घ्यायच्यात आपल्याला. तर बघू शकता मिरच्यांवर हलके हलके डाग यायला सुरुवात झाली आहेत. आपण मिरच्या काढून घेऊयात. 1-2 मिनटं लागली मिरच्या भाजायला. मिरच्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्यात त्याच प्लेटमध्ये. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. हलके डाग येईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही शेंगदाणे हलक्या रंगावरती हलके डाग येईपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेतलेत. आपण हे काढून घेऊयात. शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो छान आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये जे पाण्याचा अंश असतो तो छान असा निघून गेला पाहिजे. तुम्हाला जर हवा असेल तर थोडंसं तेलसुद्धा घालू शकता. तर छान मऊ होईपर्यंत आणि त्याच्यामधील पाणी पूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे छान असा, कारण ठेचा आपण फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस छान असा स्टोअर करून ठेवू शकतो. जर पाण्याचा अंश असेल तर तो लवकर खराब होतो. तर आपल्याला छान असं हे पाणी ह्याच्यामधील पूर्ण निघून जाईपर्यंत आणि सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं. आणि नंतरसुद्धा आपण मिक्सरला बारीक केल्यानंतर ठेचा तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तर मी तेलाचा इथं वापर करत नाही आहे. छान असा टोमॅटोसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता, आणि शक्यतो टोमॅटो हा लालच घ्यायचा पूर्ण, पटकन मऊसुद्धा होतो. तर बघा पहिल्यापेक्षा टोमॅटो पूर्णपणे जेवढं प्रमाण होतं त्याच्यापेक्षा कमी झाले प्रमाण. टोमॅटोसुद्धा काढून घेऊयात आपण. छान मऊ झालाय आणि त्याच्यातील पाण्याचा अंशसुद्धा गरम तव्यामुळे तो शोषून घेतलाय. तर हे सगळं आपण काढून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर छान अशी भाजून घ्यायची. 1-2 मिनिटासाठी लसूण आणि कोथिंबीर आपल्याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचं आपल्याला. आणि छान असं आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं. लसणीला पण सुद्धा हलके डाग आले पाहिजेत आणि कोथिंबीर पूर्णपणे तिची क्वांटिटी कमी होते आणि पाण्याचा अंशसुद्धा निघून जातो त्याच्यामध्ये. तर बघू शकता पहिली टाकल्यापेक्षा कोथिंबीर खूप कमी झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीर कच्चीसुद्धा वापरू शकता. मी सगळे जिन्नस इथं छान असे भाजून घेतले. ह्याच्यामध्ये तुम्ही तीळसुद्धा वापरू शकता जर तुम्हाला हवे असतील तर. तर लसूण आणि कोथिंबीर छान अशी भाजून झाली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला थंड करून मिक्सरला किंवा तुमच्याकडे जर गावी असेल पाट्या वरवंट्यावर सुद्धा वाटू शकता. तर मिक्सरला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे सगळं आपण आता काढून घेऊयात, थंड करूयात आणि मिक्सरला जाडसर वाटून घेऊयात आणि मग पुढची कृती करूयात. आणि असं मिक्सरला आपण जाडसर वाटून घेतलंय, बघू शकता. तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण थोडी फ्राय केली की छान लागते चवीला. तर थोडंसं मी तेल घेते तव्यावरती आणि त्याच्यामध्ये आपण हा सगळा ठेचा घालून घेऊयात. छान असं तेलामध्ये आपण घालून घेतलंय आणि छान तेल आणि ठेच्याचा एकजीव होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये हे परतत राहायचंय छान असं. पूर्णपणे त्या ठेच्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचंय.
सुकी सुकी होईपर्यंत छान लागते चवीला. तर बघू शकता हळूहळू थोड्या वेळाने पूर्णपणे ठेचा तेल ओढून घेत आहे आणि छान असं परतला गेलाय. तर छान असं आपल्याला हे परतत राहायचं आहे एक 2 ते 3 मिनिटासाठी. छान त्याचा एक ठसका येतोय, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो वापरला आहे त्यामुळे लवकर खराब होऊ शकतो, म्हणून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर छान असा ठेचा रेडी झाला आहे आपला. ह्याला आपण तव्यावरतीच पसरवून गॅस खालून बंद करायचं आहे आणि छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि मग डब्यामध्ये भरून आपल्याला फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस छान असा टिकतो. तर मी गॅस बंद केला आहे आणि छान असं आपल्याला हे थोड्या वेळाने प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. असा आपला ठेचा रेडी झाला आहे, सोबत कांदा आणि भाकरी खूप छान लागते चवीला. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजचा हा आपला ठेच्याचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.